पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर निर्माण होऊ शकणाऱ्या आपत्तीसाठी सर्व विभागांनी सज्ज रहा आमदार आशुतोष काळे कोपरगाव तहसील कार्यालय येथे तालुका आपत्ती व्यवस्थापन व मान्सून पूर्वी तयारी बैठक आज बुधवारी आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर निर्माण होऊ शकणाऱ्या आपत्तीसाठी सर्व विभागांनी सज्ज रहा तसेच कोपरगाव तालुक्यात पाण्याची गरज असेल अशा सर्व ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करा अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या यावेळी तहसीलदार विकास गमरे नायब तहसीलदार सातपुते चंद्रशेखर कुलते गट विकास अधिकारी जालिंदर पठारे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप कृषी अधिकारी मनोज सोनवणे कोपरगाव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख भूमी अभिलेख अधीक्षक संजय भास्कर वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता लक्ष्मण राठोड धोंडे पशुधन अधिकारी डॉक्टर अनिल तांबे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सहाय्यक अभियंता मेटकरी गोदावरी डावा तट कालव्याच्या अभियंता पी जी गुंजार उपविभागीय जलसंधारण अधिकारी प्रतिभा खेमनर कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गुट्टे पंचायत समितीचे कृषी अधिकारी पंडितराव वाघिरे गट शिक्षण अधिकारी शबाना शेख नगर परिषदेचे पाणीपुरवठा अधिकारी स्वप्नील जाधव वैद्यकीय अधिकारी गायत्री कांडेकर रचना सहायक किरण जोशी आदींसह प्रशासकीय अधिकारी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सर्व संचालक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य माजी नगरसेवक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते आपन, जर काही आपत्ती आली तर त्या अनुषंगाने आपण काय काय उपाययोजना करणारे किंवा आपत्ती आल्यानंतर कुठे कुठे अडचणी आहे याचा आढावा घेऊन त्या अडचणी सोडवण्याचं काम आपण केलेलं असं अपेक्षित आहे त्याचा आढावा घेण्यासाठी आपण ही बैठक आयोजित केली मी आता जे काही आपण कार्यपूर्ती अहवाल किंवा मागचं प्रोसिडिंग बघितलं आता अधिकारी बदलले त्याच्यामुळे फार तुम्हाला बोलण्यात पॉईंट नाही पण मागचा अहवाल किंवा मागची जी काही प्रोसिडिंग आहे आपत्ती व्यवस्थापनचा असेल मान्सून पूर्व तयारीचा असेल आपण सर्वांनी बघणं अपेक्षित होतं आणि त्याच्यामध्ये काय कामं पेंडिंग आहे त्याला कोणाकोणाला तुम्हाला विश्वासात घेऊन ते कामं पूर्ण करायचे ते करणं अपेक्षित होतं मागच्या वर्षी पाऊस तसा फार कमी झाला दुष्काळी परिस्थिती होती एन प्रभाव होता म्हणून हे सर्व आपलं तीन वर्ष जे काही अडचणी आल्या त्याला मागच्या वर्षी आपल्याला कुठे अडचण आली नाही परंतु आता हेल्लीनचा प्रभाव जाऊन आता अतिवृष्टी होणार आहे अशी बातमी किंवा माहिती सर्वच त्याच्या क्षेत्रातील तज्ञ त्या ते ठिकाणी सांगत आहेत आणि म्हणून ज्या ज्या अडचणी आपल्याला या प्रोसिडिंगमध्ये दिसत आहे जेवर पाठोद्याची असेल त्या ठिकाणी कोपरगाव शहराची असेल ठिकठिकाणी ब्राह्मणगाव असेल जिथे जिथे ड्रेनेज जे आपल्या ड्रेनेज विभागाचे आहे तिथं अतिवृष्टी होऊन मागच्या काळामध्ये अनेक गावांमध्ये पाणी साचलेलं आहे तसेच पी डब्ल्यू डी असेल पंचायत समितीच्या मालकीचे जे रस्ते असतील तिथं साईड गटरही नाही अशाही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यानंतर अडचणी आलेल्या आहेत आणि म्हणून आपण अजूनही वेळ गेलेली नाही हे जे काही अडचणी मागच्या काळामध्ये होत्या एवढ्या पंधरावीस दिवस महिन्याभरामध्ये त्या सोडवाव्यात जेणेकरून जेव्हा पाऊस जास्त होईल असं म्हणता का जुलैपासून तो काही लहान येणाचा प्रभाव त्या ठिकाणी वाढणार आहे आणि म्हणून जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे तीन महिन्यामध्ये जास्त पाऊस होणार आहे तर ही माझी माहिती नाही हे मी वाचलं त्याच्यावरून सांगतोय तर तुम्ही म्हणाल हां हां तर त्याच्यामध्ये आपल्याकडं महिनाभर आहे तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने आप आपत्ती जरी आली अतिवृष्टी जरी झाली तर आपल्याला कुठल्या प्रकारची अडचणी ना येणार नाही याची काळजी दक्षता आपण सर्वांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती सर्वच अधिकाऱ्यांना या ठिकाणी करतो विशेषतः एम एस ए बी आपल्याकडं मी सांगितल्याप्रमाणे फार अडचणी आहे ठीक आहे थोडंफार शेतकरी अडचणी त्यांच्याही समोर आहे मग थोडंफार पुढे मागे होत असेल परंतु त्याच्यामध्ये तुमच्या सेवेमध्ये कुठेही कचराही होऊन देऊ नका आणि सर्वात महत्वाचं मी मागच्याही अनेक मध्ये सांगितलेलं आहे जे कुठले नागरिक असतील शेतकरी असतील ते अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करतात ठीक आहे कदाचित त्यांची पद्धत चुकीची असेल त्यांनी बोलण्याचं त्यांना समज नसेल परंतु आपण सर्व समजदार आहात आपण अधिकारी आहे आपण लोकांशी कसं बोलावं हे आपल्याला तर समजतं समोरचं ठीक आहे त्यांना समज नसेल ते काही शिकलेले नसतील त्यांना समजून त्याचा काय मार्ग आहे जे काही काम असेल त्यांना समजून सांगावं अशा हो। प्रकारची कळकळची विनंती करतो आपण व्यवस्थित त्यांना जर सर्व गोष्टी सांगितल्या तर लोकांचा रोष निम्म त्या ठिकाणी कमी होतो सगळ्यांचेच कामं लगेच झाले पाहिजे अशी अपेक्षा कोणाचीच नसते परंतु आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची शेतकऱ्याची अपेक्षा असते त्याच्यामुळे आप आपण आपल्या ज्या काही मी म्हणत नाही का सगळे अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागताय परंतु जे कोणी आपले प्रतिनिधी असतील ज्यांच्याकडनं लोकांशी संवाद साधण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सूचित करावे तुमच्याकडं कर पण शेतकरी सगळे भूमी अभिलेख ऑफिसकडे वाद घालायला म्हणजे त्यांच्या त्यांच्यामधले वाद असतात तुमच्याबरोबर ते बोलत असताना संशयानेच बघणार तुम्ही त्यांच्या बाजूनी काहीतरी केलं <coughs> समजून सांगितल्यानंतर ऐकतात लोक <coughs> त्या पद्धतीने आप आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो आपण सर्वजण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित झाले आता काही लोकांचे प्रतिनिधी नव्हते परंतु त्या त्या विभागाच्या लोकांना आपण सर्वांनी ही मिटिंगची माहिती त्या ठिकाणी पोचावी ज्या ज्या डिपार्टमेंटचा जो जो विषय असेल त्या विषयावर आपण सर्वांनी काम करावं हो त्या त्या डिपार्टमेंटनी एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो सूचना करतो आवाहन करतो एवढं बोलतो माझे दोन शब्द सापडतो धन्यवाद